महाराष्ट्र केसरी निवड चाचणी बीड जिल्हा आयोजित भव्य दिव्य कुस्त्यांचा फड.
10 सेकंद बाकी. वासुरे वेळ कमी आहे पैलवान. वक्त किसी का इंतजार नहीं करता, वो चलता ही रहता बेटा. समय बड़ा बलवान होता है, समय किसी का गुलाम नहीं होता. आणि संपलेल्या कुस्ती लाल पट्टीचा पैलवान बाळू भैरवाल विजय झालेला आणि महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धेमध्ये या जिल्ह्याचं नेतृत्व करणार. जरा टाळ्या करा मंडळी त्याच्यासाठी टाळ्या. आणि कुस्ती स्पर्धा संपली अशी जाहीर करतो. आणि ज्यांनी ज्यांनी बक्षीस पुकारली होती ते बक्षीस जमा करा. संभाजी दादा तुमच्या हाताने द्या, 2 मिनिटे थांबा, पहिल्यांदा आपण बोलून घेऊ. पाया कुणाच्या पडल्या जातं? ज्यांचे पाय पवित्र असतात अशांच्याच पाया पडलं जातं. डॉक्टर शिवाजी मिसाळ साहेब, मिसाळ घराणं हे पैलवानावरती प्रेम करणारे घराणं आहे. गेल्या वर्षी स्पर्धा झाली करमोला, बरोबर आहे डॉक्टर साहेब? आणि अतिशय चांगली व्यवस्था केली आणि त्याच पद्धतीने आपल्या जिल्ह्यात अशा स्पर्धा व्हावा म्हणून डॉक्टर साहेब झटताय. लेकुराचे हित विजेता पैलवान, फोटोग्राफर, पत्रकार बंधू, उद्याच्या पेपरला फोटो येणारा सर्वांचं हार्दिक असं स्वागत आहे आयोजक कमिटीच्या वतीनं. पहिला महाराष्ट्र केसरी दिनकर देहारी 1961, 1962 भगवान मोरे, 1961 भगवान मोरे, 1963 ची स्पर्धा झाली. 64 आणि 65 गणपत खेडकर, 66 ला दीनानाथ सिंह, 67 68 चंबा मुतनाळ, 69 हरिचंद्र बिराजदार मामा, 70 आणि 71 दादू मामा चौगुले, 72 73 लक्ष्मण वडार, 74 युवराज पाटील, 75 रघुनाथ पवार.
बीड जिल्ह्यातून अनेक पैलवान या चाचणीचे प्रथम मानकरी तुम्ही आहात.
आपण वरती यायचा.
काय संदेश असेल बीड जिल्ह्यातील इतर
सर्टिफिकेट कोणाकडे? सर्टिफिकेट
काय नाव आपलं?
वस्ताद सोमा गायकवाड यांचा सन्मान.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. गेल्या 3-4 दिवसापासून बीड शहरामध्ये भव्य दिव्य स्वरूपामध्ये महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा चाचणी होती आहे. त्या धर्तीवर आज भव्य दिव्य स्वरूपामध्ये जे काही बीड जिल्ह्यातले सर्व नामांकित पैलवान आहेत ते या ठिकाणी आले आहेत.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळ्या पट्टीचा पैलवान ज्ञानेश्वर केंद्रे हा विजय झालेला. 65 किलो
सध्या पाठीमागं पाहिलं गेलं तर ही स्पर्धा सकाळपासून सुरू आहे. त्याच धर्तीवर आपल्यासोबत काही नामांकित पैलवान सुद्धा आहेत, कोच आहेत, त्याचबरोबर मान्यवर सुद्धा आहेत. आपण त्यांना विचारूया. सदरी पाहिलं गेलं तर बीड जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक दिवसापासून कुस्तीच्या माध्यमातून तुम्ही समोर गेलात, काय वाटतं तुम्हाला एक महिला म्हणून
हे पहा, 57 किलो मध्ये फायनल केंद्रे हा पैलवान प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला.
काय वाटतं ते?
61 किलो माती विभाग मनोहर मुंडे हा देखील पैलवान प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला.
महिला म्हणून अतिशय चांगलं वाटतंय, कारण की बीड जिल्ह्यामधून सर्वप्रथम पहिलं नॅशनल महिलांमध्ये माझंच होतं. तर मी आष्टी कॉलेजला असताना गोल्ड मेडल मिळवून दिलेलं होतं.
65 किलो माती विभाग फायनलची कुस्ती होणार आहे लगेच.
तसंच महाराष्ट्रामध्ये बघायला गेलं तर मराठवाडा, औरंगाबाद मराठवाडा विद्यापीठाला पण माझं सलग 7 वर्षे सुवर्णपदक विजेती आहे आणि तसंच कुस्तीमध्ये PhD करणारी भारतातील प्रथम महिला आहे.
राजाराम मुंडे परळी लाल पट्टी आणि देवा Jamale वडवणी निळी पट्टी. चला पैलवान, 65 किलो माती विभाग फायनल.
आता सध्या सलग 6 वर्षापासून भारतीय महिला संघाची प्रशिक्षक म्हणून काम करत आहे.
त्यानंतर 70 किलो माती विभाग फायनलची कुस्ती होणार आहे.
आज जे इथं थोड्या अभिमानानं बोलवण्याचं केलेलं आहे, मान सोहळा दिलेला आहे.
74 किलो माती विभाग फायनल कुस्ती होणार आहे.
इतकं सुंदर असं अतिशय जिल्हास्तरीय फक्त निवड चाचणी स्पर्धा असताना, ट्रायल्स फक्त असतात त्या, तरी पण त्याला अतिशय चांगल्या प्रकारे सुशोभित असं स्पर्धेचं नियोजन केलं गेलं.
त्यानंतर 86 किलो माती विभाग फायनल कुस्ती होणार आहे. 92 किलो माती विभाग फायनल कुस्ती होणार आहे. पैलवान तयार आहे. 97 किलो माती विभाग पैलवान तयार राहायचं
खेळाडूंना बाहेर न जाण्या इथं जेवणाची वगैरे व्यवस्थित सुविधा करून उपलब्ध करून दिल्या.
आणि त्यानंतर
चांगले मॅट, माती, सगळे ग्राउंड दोन्ही पण अवेलेबल करून दिले खेळाडूंना. कारण की ज्या नॅशनलला प्लॅटफॉर्म मिळत नाही तो फक्त एका ट्रायलला जर 20 वर्षाच्या नंतर बीड जिल्ह्यामध्ये मिळतोय, हे खूप अभिमानाची गोष्ट आहे. असंच जर कंटिन्युएशनमध्ये राहिलं तर महाराष्ट्रातील नक्कीच बीड जिल्ह्यातील खेळाडू जागतिक स्तरावर नाव लौकिक करतील. जसं की पाहायला गेलं की बीड जिल्ह्याला सर्वात पहिली महाराष्ट्र केसरीची गदा सईद भैया चाऊस यांनी प्राप्त करून दिलेली आहे. तर अशीच पुढं अशीच जर कारकिर्दी राहिली बीड जिल्ह्याची तर नक्कीच आणखीन पुढच्या वर्षी देखील बीड जिल्ह्याच्या खांद्यावर चांदीचा गदा महाराष्ट्र केसरीचा यजमान होईल अशी माझी इच्छा आहे.
राजाराम मुंडे परळी पहिला पुकार, देवा जमाले वडवणी पहिला पुकार. चला पैलवान.
पुढे बोलून थांबते.
नक्कीच बीड जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक दिवसापासून महिलांसुद्धा कुस्तीपटूमध्ये पुढे येत आहेत. बीड जिल्ह्यातील तरुण मुलींना आणि महिलांना काय संदेश राहील जेणेकरून कुस्तीच्या माध्यमातून ते खेळाडूंच्या माध्यमातून पुढे येण्यासाठी काय प्रेरणा राहील?
बघा, पाहायला गेलं तर हा जिल्हास्तरीय आहे. तर जिल्हास्तरीयमध्ये आपण महिला खेळाडूंसाठी एक सुशोभीतकरण हॉल, मॅट हॉल, त्याच्यासाठी एक प्रबोधिनी अवेलेबल करून देण्याचा प्रयत्न केला पाहिजे शासनाकडून, निधीमधून किंवा साई भारतीय खेल प्राधिकरण अशा गोष्टी जर मिळाल्या तर सर्व गोरगरीब कुटुंबातील खेळाडू यांना एक चांगला प्लॅटफॉर्म मिळतो. कारण की साईमध्ये हे डाईट पण अवेलेबल असतो, किट अवेलेबल असतात, सर्व वर्षाचा इयरली खर्च असतो आणि त्याच्यामध्ये खेळाडूंचा परफॉर्मन्स असतो. त्यांच्यासाठी नॅशनलाइज क्वालिफाईड कोचेस अवेलेबल करून दिले जातात, त्याच्यामुळं खेळाडूंचा परफॉर्मन्स चांगला राहील. तसंच बीडमधील महिला आता राष्ट्रीय स्तरावर पण खेळत आहेत सुरुवात केल्यापासून, आणखीन पुढे चांगलं खेळतील, तसंच ऑलिम्पिकपर्यंत पोहोचावं हेच.
नक्कीच बीड जिल्ह्यानं आतापर्यंत अनेक राज्याला, देशाला खेळाडू दिलेत. एकंदरीत तुमचे पप्पा तुम्हाला पुढे आणण्यासाठी रात्रंदिवस मेहनत करतात, काय वाटतंय पप्पाबद्दल, काय म्हणशील?
माझे पप्पा खूप चांगले आहेत माझ्यासोबत, म्हणजे त्यांच्यामुळेच मी एवढी पुढं आहे.
या ठिकाणी नक्कीच एका मुलीला तिचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी जे वडील खंबीरपणे उभे आहेत आणि खऱ्या अर्थानं विशेष म्हणजे कुस्तीच्या माध्यमातून खंबीरपणे साथ देत आपल्या मुलीचं भविष्य या येणाऱ्या काळामध्ये नक्कीच उज्ज्वल होईल याच आशेला धरून या ठिकाणची स्पर्धा होती. ती भव्य दिव्य स्वरूपामध्ये आयोजक, नियोजक आणि संयोजक या करताना नक्कीच पाहायला मिळतात. आपल्यासोबत कुस्ती महासंघाचे जे काही अध्यक्ष आहेत त्यांच्याशी आपण खास संवाद साधणार आहोत. दादा, मला सांगा, गेल्या अनेक दिवसापासून बीड जिल्ह्यामध्ये नामांकित पैलवान महाराष्ट्राला बीड जिल्ह्याने दिलेत, देशाला पण दिलेत. एकंदरीत काय वाटतं, तुमचा खूप दिवसाचा अनुभव, एकंदरीत काय सांगाल?
<clears throat> Beed जिल्हा कुस्तीचा आगर आहे. बीड जिल्ह्याने महाराष्ट्राला आणि देशाला अनेक मल्ल दिलेले आहेत. सई चाऊस असेल, शिवाजी केकान असतील, हे दोन महाराष्ट्र केसरी बीड जिल्ह्यातून आहेत. अनेक मुली पण खेळत आहेत. मी स्वतः कॉलेजमध्ये असताना नॅशनल प्लेअर आहे कुस्तीचा आणि कबड्डीचा. मी पुणे विद्यापीठाचा कुस्तीचा कप्तान होतो, कबड्डीचा होतो. फेडरेशनमध्ये अहमदनगर जिल्ह्यामार्फत माझं प्रतिनिधित्व होतं, कारण मी शिकायला पुणेला आणि अहमदनगरला होतो. आता अनेक व्यायामशाळा बीड जिल्ह्यात आहेत. तसं माझी आष्टीला मी 2 कोटी रुपये खर्च करून मोठी व्यायामशाळा बांधलेली आहे आणि सई चाऊस जो आपल्याच महाविद्यालयामध्ये प्राध्यापक आहे, तो मुलांना शिकवत असतो. अनेक मुलं तयार होत आहेत. भविष्य कुस्तीचं चांगलं आहे आणि भविष्यामध्ये तरुणांनी या खेळाकडं आणखी आकर्षित व्हावं, कारण हा खेळ अनादिकालापासून चालू आहे. रामायण, महाभारत असेल, बौद्ध काळ असेल, पुराणामध्ये सुद्धा त्याचा उल्लेख आहे. सर्व धर्मी सर्व जाती धर्माची मंडळी कुस्ती क्षेत्रामध्ये असतात.
नक्कीच पाहायला गेलं तर मागच्या काही दिवसामध्ये जातीपातीचं जी काही राजकीय खेळी आहे ती निर्माण झाली आहे. मात्र याकडं मातीतला खेळ तुम्ही खेळला जातोय, जातीपातीकडे न बघता मातीतला खेळ खेळला जातोय. एकंदरीत कसं वाटतंय आणि एकंदरीत बीड जिल्ह्यातील इतरांना काय संदेश असेल?
मातीतला खेळ हा जातीविरहित असतो. या ठिकाणी खेळाडू ही एक जात, ज्याला खेळाची आवड आहे तो या ठिकाणी येतो. इथं जात पंथ धर्म पाहिला जात नाही. बीड जिल्ह्याचं जे आत्ताचं जे वातावरण आहे ते आजचं चित्र बीडचं वेगळं आहे. बीडमध्ये मोर्चा असतो, काय काय असतो, बरंच कुटाणे असतात, त्याविषयी मला बोलायचं नाही. पण आजचा या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं ग्राउंडवर सर्व जाती धर्माचे प्रेक्षक पण आहेत.
नक्कीच या ठिकाणी मकसूद शेख सर सुद्धा आहेत. गेल्या अनेक दिवसापासून आपल्या व्यवसायामध्ये सातत्य ठेवत त्यांनी सुद्धा पैलवानकी हा खेळ अनेक वेळा खेळलेला आहे. एकंदरीत काय भावना तुमची सध्याच्या या परिस्थितीवर, काय सांगा?
साहेब नमस्कार. साहेब, ही जी कुस्ती आहे महाभारतपासून आहे आणि कुस्ती ही जुना खेळ आहे. पैलवान म्हणजे दुनियाचा पहिलवान, त्याचा अर्थ काय होतो पैलवानचा पहिलवान. मग ह्याच्यासाठी ही जी आपलं शासन आहे, शासननी कुस्तीला प्राधान्य जास्त द्या पाहिजे. आज कुस्तीला गोरगरिबाची मुलं आहे साहेब, ऊस तोडणाराची आहे, शेतकऱ्याची आहे. ह्याच्यात कुणी आमदार, खासदार, डॉक्टर, इंजिनियर ह्यांचे मुलं काय पैलवान होत नाही आणि त्यांच्यात दमसुद्धा नाही साहेब. त्यांचे मुलं तुम्हाला थिएटरला दिसतात, पिक्चरला दिसतात, हायफाय गाड्यामध्ये दिसतात. पण आमचे शेतकऱ्याची मुलं जी कुस्ती करतात ही देशाची शान वाढवितात. आम्ही जर एक पैलवान असलं कुठं काय अन्याय कुणावर होत असेल तर आम्ही तिथं अन्याय त्याला होऊन देत नाही. ही आमच्यात क्वालिटी आहे आणि आम्ही कधी पक्षपात करीत नाही. पैलवान म्हणजे ही त्याची एकच जात असती कुस्ती आणि कुणावर अन्याय होऊन द्यायचा नाही, त्याला न्याय द्यायचा. ही पैलवानात गुणधर्म असते साहेब. तर मला शासनाला एवढंच म्हणायचं की शासनाने कुस्तीवर ध्यान द्या पाहिजे. जिथं तिथं तालीम आहे तर गोरगरिबाच्या मुलांना त्यांनी खुराकासाठी पैसे उपलब्ध करून द्या पाहिजे निधी दर तालमीला. दादाचं बी मी अभिनंदन करतो की दादानी कुस्तीवर जास्त भार दिलेला आहे, भीमराव दादानी. आणि काय जी पुढारी आहे आता पक्ष जातीवातीचं राजकारण करायला लागले की ह्यांच्या खाली बी किती अंधार आहे हे समजायला माहिती आहे. तर हे स्वतःचे घर सुद्धा सांभाळू शकत नाही. पण ही काय म्हणतात की ही असं आहे, ही तसं आहे. आज इतके दिवसांनी एक एक आमदार 25 वर्षांनी, 15 वर्षांनी, 20 वर्षांनी, पण ह्यांनी गोरगरिबाच्या पोरासाठी कुठं मिल टाकली नाही, कारखाने केले नाही, कुठं संस्था उघडली नाही. मग ह्यांना एवढीच विनंती आहे की राजकारण कोणत्या बी गोष्टीवर करू नका.
जी घडतो ती ही बीड जिल्ह्यात आजचं वातावरण जे आहे ते एकदम वेगळ्या पद्धतीने व्हायला लागलं साहेब. याला कुठंतरी आळा पाहिजे शासनाचा.
नक्कीच पाहिलं गेलं तर शासनासुद्धा पैलवान जे आहेत त्यांना जगवण्यासाठी, खुराक देण्यासाठी आणि बीड जिल्ह्याचं नाव उंच करण्यासाठी त्यांना सुद्धा आता शासन प्रशासनाची गरज आहे. त्यांनी सुद्धा मदत हात द्यावा आणि गोरगरीब शेतकऱ्यांची मुलं आहेत त्यांना या पैलवानकीच्या माध्यमातून, खेळाडूच्या माध्यमातून नक्कीच राज्यस्तरावर आणि देशस्तरावर ऑलिम्पिक जी काही स्पर्धा होतात त्या ठिकाणी नक्कीच हे खेळाडू जातील आणि आपलं नावसुद्धा रोशन करतील आणि बीड जिल्ह्याचं नावसुद्धा मोठ्या प्रमाणात रोशन होईल. त्याच माध्यमातून ही जी काही स्पर्धा होती आहे ती केवळ आणि केवळ महाराष्ट्र केसरी निवड चाचणीसाठी केली जाते आहे. या स्पर्धेमधून जे निवडलेले स्पर्धक आहेत ते नक्कीच महाराष्ट्राला केसरी पदक, हिंद केसरी पदक मिळवून दिल्याशिवाय राहणार नाहीत, एवढं मात्र नक्की खरं.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.